पैठण येथे चंपाषष्ठी खंडोबा उत्सव मोठा भक्तिभावाने साजरा. पैठण ही नगरी अतिशय प्राचीन असून ही नगरी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. या शहरात प्राचीन कालखंडात स्वयंभू खंडोबा प्रगट झालेली मूर्ती होती, असे शहरातील जुन्या पिढीतील वयोवृद्ध नागरिक सांगत असत. मूर्ती जीर्ण झाल्यामुळे त्या ठिकाणी खंडोबा भक्तांना पादुका ओटा बांधला. शहरातील आसाराम ढवळे, भाऊराव परळकर, अनिल गवळी, दिलीप रावस, सुरेश शिंदे, लक्ष्मण मडके, सतीश कुलकर्णी, कृष्णा परदेशी, विष्णू काळे, श्याम पंजवानी, अशोक पाटील आदी तरुणांनी पुढाकार घेऊन पन्नास वर्षापूर्वी सुरेख संगमरवरी खंडोबाची मूर्ती त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित करून छोटेसे कळस मंदिर बांधले आहे. शेकडो वर्षापासून या परिसराला खंडोबा चौक म्हणून देखील ओळखले जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी चंपाषष्ठी शुभ पर्वावर म्हणजेच दिनांक सात शनिवारी पहाटे आसाराम तथा शेवता ढवळे यांच्या हस्ते पुरोहित रवींद्र साळजोशी यांच्या मंत्रघोषात खंडोबा मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. दुपारी सामाजिक कार्यकर्ते शिवराज भुमरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली, तर पोलीस अधीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते नैवेद्य दाखविण्यात आला. खंडोबा मूर्तीवर पुष्पवृष्टी करून भाविकांना दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. उत्सव यशस्वी करण्यासाठी गणेश वडागळे, शिवाजी साबळे, संपत सुकासे, मनोहर नवले, दत्ता काळे, सखाराम मस्के, रमेश झारगड, शंकर गोरे, दिनेश पारीख, सतीश वाडेकर, आकाश काळे, देवीदास जाधव, राजू शेळके, महेश खोचे, अस्तिक काळे, बाबासाहेब रोडे, विष्णू चकांत मुंदडा आदींनी विशेष असे परिश्रम घेतले. परदेशीपुरा येथील खंडोबा मंदिरातही भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा करण्यात आला. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.